मतानुसार किंवा आपला कल कोणाकडे, आपल्या मनातील भावी आमदार कोण?
आमदार तर काय आता ते 20 तारखेला समजणारच आहे.
आपल्या मनातील आमदार कोण?
आता काय जे आहे ते आहे, त्याच्यावर काय सांगायचं?
नाही, काहीतरी एक नाव असेल ना.
हे एक नाव नाही सांगू शकत ना.
बरं ठीक आहे, एक वेगळा प्रश्न विचारतो तुम्हाला. तुमचं गाव आहे, गावातील प्रत्येकजण आपल्याकडे येत असतो. आपलं सलून म्हणजे हे ठिकाण असं की गावातील प्रत्येक चर्चा पहिले इथून सुरुवात होते आणि मग ते पूर्ण गावात पसरते, बरोबर?
नाना या.
गावात काय चालू असेल काय नाही चालू असेल हे सर्व तुम्हाला माहीत असतं. काय वाटतं आपल्या गावात हवा कोणाची? आपल्या गावात सांगा, तुमचं मत सोडा, आपल्या गावातील सांगा.
गावातील आहे ना, नानांची हवा चालू आहे.
गावात करण्याची हवा आहे.
हो,
काय चर्चा होत असते गावामध्ये?
चालू आहे नानांचं कामाविषयी, त्याच्याविषयी सगळं. नानांचं भरपूर पाठिंबा आहे, ते कामं भरपूर होत आहे, त्याच्यामुळं नानांचा जोर जास्त आहे.